गाईज, अब की बार तीसरी बार champion. Man of the सिरीजचा मानकरी ठरला प्रशांत मसूरकर. हो हो, मालिका दाखव ट्रॉफी.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आता तुम्ही बघितलं असेल आजचा व्हिडिओ कुठचा आहे ते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ असणार आहे तो आपला म्हणजे आपण जातो मॅच खेळायला क्रिकेटची, बॉक्स अनराऊंड नाईट. तर आजचा हा व्हिडिओ आपला तो व्हिडिओ असणार आहे. बघूयात आता काल आमचं म्हणजे काल आणि परवा अशा एक एक मॅचेस झाल्या आहेत आणि आज आहे आमची सेमीफायनल. एक सेमीफायनल एक फायनल अशी आहे मॅच. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही काय काय शेवटपर्यंत नक्की बघा हा व्हिडिओ आणि तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं आज आपण दाखवणार. बघूया तर आज आपल्याला काय काय बघायला मिळतं ते. तर मस्त आपण आता रेडी झालेलो आहोत. हे बघा टी शर्ट वगैरे, ही अशी आपली असणार आहे आजची टी शर्ट. आपल्या टीमचं नाव असणार आहे ते म्हणजे शिवस्पोर्ट ढोकेश्वर असं आपल्या टीमचं नाव असणार आहे. आणि ही आपली टीम सलग तिथे 2 वर्ष फायनल मारलेले आहे आपली टीमने. तर यंदा हे तिसरं वर्ष आहे. तर आता बघूयात काय होतं ते, नक्की तुम्ही बघा शेवटपर्यंत. चला तर आज आपल्याला केवढं काय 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 बघायला मिळतं ना ते आपण बघूयात आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा. चला प्रथमतः आता आपण जाऊयात आधी मैदानमध्ये जाऊया. त्याच्यानंतर मग आपण काय बघायचं काय बघता येईल ते आपण बघूया. चला
तर ग्रामीण भागातील सामने सुद्धा तेवढेच ताकदीने होते.
बॅटिंग हर्षा,
7 चेंडू 3 धावा, कुठेही जाऊ नका, जवळ राहा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला वाटतं षटक संपतंय. त्या षटकाच्या समाप्तीनंतर या षटकामध्ये आपण पाहिलं गेलं धावसंख्या 41. बऱ्याच धावा या ठिकाणी खर्च केलेल्या पाहायला मिळतात. 13 धावा खर्च केल्यात.
ए थांब, मॅच कंप्लीट होते, थांब. ए हर्षद, चढवू नका, क्लिअर करून घे.
2 धावांची गरज आहे.
फायदा शाबास हर्षा. पप्प्या, पप्प्या, ए पप्प्या, रिलॅक्स नको, रन कंप्लीट कर पहिला.
6 चेंडू आणि 2 धावा. जर सामना टाय झाला तर हर्षद सुपर डुपरचा मुकाबला आहे. 2 चेंडू 2 धावा, 2 चेंडू 6 चेंडू 2 धावा. बोलून बोलून थोडस गडबड होते. 6 चेंडू 2 धावा. कुठेही जाऊ नका, इथेच राहा, कारण अटीतटीची लढत आहे. 2 धावा सुद्धा या ठिकाणी बघूया कितपत जाते. येणारी वेळ सांगणार आहे कोणता संघ या ठिकाणी विजयी होणार आहे. थोडस क्षेत्ररक्षण पुढे घेतलेलं दिसतंय.
शाबास हर्षद,
आर्यन गोलंदाजीसाठी सज्ज होतोय.
घे घे घे, जोरात पप्प्या, रन पुरा कर.
इकडे कुठेतरी थ्रो करणं गरजेचं आहे.
पाठी कशाला बघतो
चेंडू हातात ठेवून काय करायचंय?
धाव रे.
गौरव, गौरव हिट करायचा होता.
पप्प्या? क्लिअर कर फाईट.
धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या 42 आणि मला वाटते सामना बरोबरीवर येऊन ठेपलेला आहे. एका धावेची गरज आहे. सामना संपल्यानंतर मैदानात जायचंय. आधी जल्लोष तुम्ही करा, तुम्हाला वेळ दिला जाईल, फक्त सामना संपल्यानंतर मैदानात जायचंय.
शॉट यार.
सुंदर चेंडू आहे, जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, धन्यवाद.
शॉट रे मस्त.
आणि आता आपण मैदानात जाऊ शकता.
यानंतर HPL चे जे सामने राहिलेले आहेत ते सामने होतील HPL. त्यातील पहिला सामना असणार आहे.
ओके.
व्हिडिओ करतोस तू?
बड्डेची चालू केला मी, अर्धा तास झाला.
आम्ही मात बीत दाखवू नको त्याच्यात. हो चालू आहे. खातो जरा.
खाताना व्हिडिओ करतो. जास्त की नाही भाऊ, जास्त की हे 100 पण नाही आहे, ते 500 असतील बघणारे तुझे.
हा को नो. बोल. तर गाईज आता आम्ही मॅच जिंकलेला आहे, आमची सेमीफायनल, आणि आम्ही आता फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आता आम्ही आलोय जेवायला.
असं काय
जेवायला तुम्हाला दाखवतो.
सगळं संपून झाल्यावर दाखव सगळा.
दिसतंय चालू आहे ना? जरा थांबा जरा, बाकीचे पब्लिक तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे ते. आवडू चुकतो जरा, मी दिसतोय ना नीट? हा आम्ही एकटा एकटा फक्त व्हेज आहे इकडे आणि बाकी सगळे बिर्याणीवाले ते बघा. आपला मनीष भाई इकडे, दादा, ए दादा इकडे, राज,
काय काय म्हणता, कशा करताय? मी जेवतो तरी मुख्य सगळा.
सगळे जरा जेवणात जरा मग्न आहेत सगळे. इकडे आहे ए राजादा, ए ए राजादा, त्याच्यापर्यंत आले नाही वाटतं काहीतरी. इकडे हिरो, आमचा हिरो किंग, हे पप्प्या आहे इकडे. तर काय आता आम्ही जेवतो आधी, त्याच्यानंतर बघूयात आपण.
त्याचा विषय काय माझ्या बापाला 10 वर्ष बोलत नाही व्यंकट. आता आता आलं तो बाळा माहिती आहे सिमेंट बरोबर
आधी जेवतो, त्याच्यानंतर बघूया तुम्हाला काय काय दाखवता येते तेवढं. Bye bye.
ते पाच माहिती आहे.
मैदानात लगेच जायचं नाहीये, पूर्ण सामना झाल्यानंतरच मैदानात जायचंय.
व्हिडिओ करतोय.
सुंदर चेंडू, तेवढा चांगला क्षेत्ररक्षण केलं, चेंडू उडवला जातोय आणि Not out.
मस्त कडक कडक.
धावसंख्येत 1 ने भर पडते.
बॉल दे, बॉल दे, बॉल दे, बॉल दे.
धावसंख्या होती ती 24.
एकच टाकायचा आहे, एकच बॉल टाकायचा आहे.
धावसंख्या 24.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हर्षद गोलंदाजी मार्क सज्ज होते. एक चेंडू आणि 13 धावा असं लक्ष या ठिकाणी पाहायला मिळते. एक चेंडू 13 धावा.
एक टाक, एक टाक. शबास.
आणि हा सामना नक्कीच जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, धन्यवाद.
निराग मालपेकर, निराग मालपेकर मालिकावीर या ठिकाणी प्रशांत मसूर, मालिकावीर प्रशांत मसूरकर, मालिकावीर प्रशांत मसूरकर, पप्या मसूरकर स्टेजवर जायचंय.
होय युट्यूबवर.
संपूर्ण मालिकेचा मालिकावीर
पप्या हाय कोय?
प्रशांत मसूरकर. प्रशांत मसूरकर कुठे आहे?
पप्या नाही.
ते बघ तिकडे.
पप्या जरा लवकर यायचंय. आणि हे बक्षीस निराग मालपेकर याच्या हस्ते दिलं जाते.
पप्या फाईट. पप्या नाही ग, बॉल लावून गेलं का?
या ठिकाणी सामनावीराचे ट्रॉफी जाते प्रथमेश सूद याला सामनावीर.
शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट.
आणि हे बक्षीस सूर्यकांत जड्यार जाते. सूर्यकांत जड्यार, सूर्यकांत जड्यार.
हे माझी असे धर ना जरा,
थांबी धरतो.
चालूच ठेव, बंद करू नको करू.
माझी मालकाची पहिली ट्रॉफी.
अरे शबाश, खतरनाक हा. हे जरा इकडे, जरा इकडे.
Blue whales, blue whales, blue whales, blue whales.
हे आले, चालू आहे की नाही नक्की?
चालू आहे.
चालू आहे.
हे काय इथे वर दिसतंय?
त्यानंतर जरा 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 त्यानंतर कमीमध्ये ठेवायचं, जरा कमीमध्ये, थोडासा एकदम कमी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी ही ट्रॉफी जाते हर्षद चापडे याला, सर्वोत्कृष्ट फलंदाज. आणि गजानन जडारे बक्षीस देतील.
तुमच्या अटकून घ्या म्हणायच्या आधी.
त्यानंतर सर्वोत्कृष्ट गोलंदाजाची ट्रॉफी जाते सिनान लांबे. सिनान लांबे कोणी व्यवस्थापक असाल तर ते बक्षीस घ्यायचंय. सिनान लांबे याला जाते सर्वोत्कृष्ट गोलंदाज.
गेलं ग.
सिनान लांबे, सिनान लांबे सर्वोत्कृष्ट गोलंदाज.
किरण लांबे नाही.
सर्वोत्कृष्ट गोलंदाज ही ट्रॉफी जाते सिनान लांबे याला.
थांबवतो
त्यानंतर सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक शफीक लांबे याला जाते. तसंच उगवता तारा यश हातनकर, उगवता तारा यश हातनकर साठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. यश हातनकर
साईड रे म्हणजे
राजाराम मिस्त्री यांच्या हस्ते बक्षीस जाते. गेल्या वर्षीचा उगवता तारा आर्यन होता, आता यश आहे. त्यानंतर HPL Hardy premier league झाली होती, त्या स्पर्धेचा मालिक ठिकाणी मालकेकर साहेबांच्या हस्ते चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी प्रदान केली जाते.
आता आता तुझी गरज आहे.
चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी आणि ट्रॉफी पिवळ्या रंगाची दिसते आणि साहेबांच्या आता हातामध्ये म्हणजे एक सोन्यासारखं कप दिसतोय.
नीट कर, नीट कर.
त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी जाते मारुती दर्शन हर्डी संघाला अभयजी मळेकर साहेबांच्या हस्ते दिली जाते. तिसऱ्या क्रमांकाचा संघ अभयजी मळेकर साहेबांच्या हस्ते. मारुती हर्डी लवकर जा.
दोघांना.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. त्यानंतर द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर संघाकडे जाते. द्वितीय क्रमांकाची trophy Aussies fighter, Aussies fighter संघाचे व्यवस्थापक ऑसिस फायटर. तृतीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर.
तुलाच तो म्हणतो.
तृतीय क्रमांकाची ट्रॉफी जाते ऑसिस फायटर. आपली ट्रॉफी घेऊन जायची ऑसिस फायटर. त्यानंतर प्रथम क्रमांकाची ट्रॉफी MPSC Shiv sport Dhokeshwar संघाला जाते. ट्रॉफी आणि धनादेश
5,000.
ट्रॉफी. या ठिकाणी द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर आपली रोख रक्कम आणि ट्रॉफी घेऊन जायची आहे.
सगळे सगळे जाते म्हणून पण जाते.
त्यानंतर प्रथम क्रमांकाची ट्रॉफी शिव स्पोर्ट ढोकेश्वर मेडल या ठिकाणी संघातील खेळाडूंना मेडल घालण्यात येणार आहे. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकाच्या खेळाडूंना या ठिकाणी मेडल असणार आहे.
जाऊ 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 दे. जा जा जा.
Sevendra Manjalkar, Prathamesh Sut
तू यांच्यावर जा, यांच्यावर जा. अरे यांच्यावर जा, जा तू. आमचा गावकर नको आमच्या बरोबर, ते भाऊ नको.
आणि तसंच वरती थांबायचंय. ट्रॉफी सुद्धा दिली जाते. स्टेजवर जे पाहुणे मंडळी आहे त्या सर्वांच्या हस्ते ही ट्रॉफी दिली जाते.
हाय हाय हाय, अरे हाय हाय, खाली.
जा जा जा. अरे ठेव. थांब थांब. अब की बार तीसरी बार चॅम्पियन.
इकडे बघा,
त्यानंतर पंचांना सुद्धा मेडल सन्मान चिन्ह असणार आहे.
आधी चालू करतो ना गाईज. अब की बार तीसरी बार चॅम्पियन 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 प्लेअर. अब ये आता फोटो सेशन चालू आहे आता. कॅमेरामॅन गौरव सूद कॅप्टन.
आणि सर्वांनी मिळून ही ट्रॉफी द्यायची.
गाईज, अब की बार तीसरी बार चॅम्पियन.
दाखव जरा रांडे चेहरा दाखव कसा आहे तो.
हा चेहरा चेहरा. हो सर. शिवा स्पोर्ट ढोपेश्वर का पुष्पा. कॅमेरा कॅमेरा कशा आता आणि गाईज, पहिलीच आपला प्रशांत मसूरकर, आपला man of the series, man of the सिरीजचा मानकरी ठरला प्रशांत मसूरकर. हो हो, मालिका दाखव, ट्रॉफी दाखव. मालिक भन्नाट बॅटिंग, शबाश. आसारा कॅमेरामॅन, दोन दोन कॅमेरामॅन आहे. आवाज येतोय का माहित नाही. अरे बास झाला, चल.
किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत, कारण गेली 4 दिवस हे रोज रात्री 4 वाजेपर्यंत ह्या सामने ह्या मुलांसाठी घेत आहेत, त्यामुळे त्यांचं खूपच कौतुक आहे.
थांब काढू ये.
आणि सर आता विजेत्या टीमला शुभेच्छा देतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर मळेकर साहेब.
नमस्कार. फार सकाळ आता होत आली आहे आणि नक्कीच भाषण ऐकायचं कोणाची इच्छा नाही आहे. खरोखर सुंदर नियोजन होतं, पंचांचे निर्णयही सुंदर होते.
कमरेवर हात ठेवा.
पण सगळेच ग्रामस्थ म्हणून जेव्हा अशी स्पर्धा भरते तेव्हा सगळ्यांनी एकत्र येतात, असंच सगळ्यांनी एकत्रच राहा आणि एकत्र नांदा. सगळ्यांना शुभेच्छा देतो, विजयी टीमला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हर्षद काय?
त्यानंतर आमचे युट्यूबर महाकोकणचे जगन्नाथजी गुरव यांनी सुद्धा ही स्पर्धा गेली 5 दिवस ही स्पर्धा लोकांपर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांनी जी पोचवली होती त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं जात आहे सन्मान चिन्ह देऊन.
त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला समालोचक लाभलेले रमेशजी चव्हाण यांचा देखील या ठिकाणी सन्मान देऊन आपण सन्मानित करतो.
हा बघ.
अरे हा, अरे दमून आल्यासारखं नको, जरा स्ट्रॉंग जरा छातीवर का व्हायचं, मर्द आहे ना.
त्यानंतर आमचे पंच
अरे तोंड बघ.
साईचरण खांबलवाडी संघाला सन्मान चिन्ह साईचरण खांबलवाडी.
जवळ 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 बाबू, जवळ रे, जवळ. हर्षद जवळ राहा तिकडे. भल्या भल्या जवळ, भल्या जवळ जवळ.
त्यानंतर आमचे पंच
पप्पूचा टी शर्ट बघाय तू.
या ठिकाणी आमचे पंच म्हणजेच शैलेशजी पुजारी यांना सन्मान चिन्ह आणि या ठिकाणी सन्मान चिन्ह शैलेशजी पुजारी स्टेजवर जायचे. आमचे पंच शैलेशजी पुजारी म्हणजे सद्दामदा. त्यानंतर सुधाकरजी चोरगे
हर्षद, हर्षद.
म्हणजेच आमच्या त्यांना भाऊजी टोपण नावाने म्हणतात सगळे, त्यामुळे मी पण आता त्यांना भाऊजीच म्हणायला लागलेलो आहे.
म्हणतो का?
सुधाकरजी चोरगे,
हम्म.
सुमित चोरगे, सुमित चोरगे, दिनेश जोगले,
हा, येऊ दे.
दिनेश जोगले. त्यानंतर ही स्पर्धा भरवण्यामध्ये आमचे पंच असतील, तसंच या स्पर्धेमध्ये ज्यांनी खरोखर मेहनत घेतली होती ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रसादजी जड्यारसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. प्रसाद जड्यार, सुमित चोरगे यांच्यासाठी प्रसाद जड्यार.
तर मंडळी, अशा प्रकारे मी तुम्हाला पहिल्यांदा बोललो होतो की आपली ही सलग तिसरं वर्ष आहे. तर यंदाही आपण 2024मध्ये देखील आपण आपल्या त्या ट्रॉफी मिळवण्याचा जो मान असतो तो आपण पटकावलेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ हा आपला संपवायचा होता आधी, म्हणजे त्याच दिवशी, पण त्या दिवशी रात्रीचे, संध्याकाळचे नाही, रात्रीचे 4 वाजले घरी यायला. मग घरी येऊन मग झोपलो. त्यानंतर आत्ता सकाळी म्हटलं संपूयात व्हिडिओ कालचा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण का आपला कुठचाही नवीन व्हिडिओ आल्यास त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टाटा.